बारामती मतदारसंघातील माझ्या SC VJNT आलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त गोरगरीब मतदार बांधवांना, मायबापांना माझी विनंती. बांधवांनो, दरवर्षीप्रमाणे लोकसभा इलेक्शन आलं की त्याच कामाचा उद्घाटन सोहळा करायचा का ती कामे सत्यात उतरवायची असतील, कायमस्वरूपी करून घ्यायची असतील तर पर्याय मात्र एकच, महेश अण्णा भागवत. बारामती मतदारसंघातील माझ्या दुष्काळी जिरायती भागातला कायमस्वरूपी पाणी हवं असेल, हक्काचं पाणी हवं असेल तर पर्याय मात्र एकच, महेश अण्णा भागवत. दरवर्षीप्रमाणे पाण्याचं फक्त आपल्याला आश्वासनच मिळतं, त्याची पूर्तता केली जात नाही. म्हणून ते आपल्याला हक्काचं पाणी हवं असेल, कायमस्वरूपी हवं असेल तर पर्याय मात्र एकच, महेश अण्णा भागवत. गोरगरीब माझे मायबाप शेतकरी जे दिवस रात्र कष्ट करून कांदा पिकवतात, त्या कांद्याला हमी भाव मिळवण्यासाठी संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस, पर्याय मात्र एकच, महेश अण्णा भागवत. भोरवेल्ला मुळशी या आदिवासी माझ्या बांधवांचे कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावायचे असतील तर पर्याय मात्र एकच, महेश अण्णा भागवत. बांधवांनो, गेली 40 वर्षे एका घराणेशाहीला आपणच प्रस्थापितांना मोठं केलेलं आहे. आज त्यांना मोडीत काढण्याची वेळ आलेली आहे. त्या मोडीत काढण्यासाठी SC VJNTचे आलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त गोरगरीब सामान्य घरातील उमेदवार महेश अण्णा भागवत. माझ्या या सर्व बांधवांनी त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघात.